शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती संपन्न. कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत आज देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त मुख्याध्यापिका, पर्यवेक्षिका आणि सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी या शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला, तसेच विनम्र अभिवादन केले. पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनीही अभिवादन केले. यावेळी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यानिमित्त या शाळेत यावर्षी स्वच्छता ही सेवा ही मोहीम पुढे नेण्यासाठी अनेक प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले आहेत. तसेच वर्ग स्वच्छता सुद्धा करण्यात आली.